आवाज महामुंबईच्या चॅनेलच्या महामुंबई काव्य सुगंध मालिकेमध्ये मी सौदर्शनामाळे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय सुप्रसिद्ध लेखक कवी साहित्यिक डॉक्टर विजय रहमण कोकणे यांच्या काव्यसुरूभी मालिकेतील घौडदौड एका मानवतावादी अस्तित्वाची या काव्यसंग्रहातील एक सुंदर कविता आज मी आपल्यापुढे सादर करीत आहे कवितेचा विषय थोडासा गंभीर आहे कवितेचं शीर्षक आहे स्त्रीभ्रूण हत्या या कवितेमध्ये एक मुलगी जन्माला येण्याआधीच जिची गर्भातल्या गर्भात हत्या करण्यात आली अशा एका चिमुरडीची व्यथा व्यक्त करण्यात आलेली आहे ही चिमुरडी आपल्या आईला काहीतरी म्हणते ती काय म्हणते ऐकूया या कवितेत शीर्षक आहे कवितेचं भ्रूण कविते हत्या अग आई सोडतो विषय कारण माझं मन तुला कधी कळलंच नाही आई होणं तुला कधी जमलंच नाही मी किती आश्वासनं दिली होती मनातल्या मनात काऊ आणि चिवूला माझ्या अंगणात बागडण्यासाठी पण तू साधं मला चांदमावाचं गीतही म्हणून दिलं ले नाहीस अगं आई सोड तो विषय कारण माझं मन तुला कधी कळलंच नाही आणि आई होणं तुला कधी जपलंच नाही मी आतुर होते ग आजोबा व बाबांच्या मिशा ओढून पापा घेण्यासाठी आणि तुझ्या कुशीत झोपण्यासाठी पण तू तर तुझ्या गर्भातही मला निश्चिंतपणे झोपू दिलं ले नाहीस ले पण तू तर तुझ्या गर्भातही मला निश्चिंतपणे झोपू दिलं नाहीस अगं आई सोड तो विषय कारण माझं मन तुला कधी कळलंच नाही आणि आई होणं तुला कधी जमलंच नाही तुला आठवतं का ग तू अनमाने गेली होतीस मैलभर ओल्या अंगाने मुलाचा नवास करण्यासाठी आणि मला पाडण्यासाठी तू एक क्षणही घालवला नाहीस अगं आई सोड तो विषय कारण माझं मन तुला कधी कळलं नाही आणि आई होणं तुला कधी जपलंच नाही आई मी तुला समजू शकते ग आई मी तुला समजू शकते ग आई मला तुझ्या डोळ्यांनी संपूर्ण विश्वही दिसायचं मतलब येऊ भ्रष्टाचारी माणसांचं पण तू ह्या लोकांशी लढू दिलं मला तू या लोकांशी लढूही दिलं सोड सोडतो विषय कारण माझं मन तुला कधी कळलंच नाही आणि आई होणं तुला कधी जमलंच नाही मी तयार होते ना कष्ट करून तुमच्या पोटाची खळकी भरण्यासाठी मी तयार होते ना कष्ट करून तुमच्या पोटाची खळगी भरण्यासाठी व कुलदीपकाचे कर्तव्य पार पाडण्यासाठी पण तू आई होण्याचं साधं कष्टही सोसू शकली आई सोडतो विषय कारण माझं मन तुला कधी कळलंच नाही आई होणं तुला कधी जमलंच नाही मी कदाचित इंदिरा गांधी किरण बेदी मदर टेरेसचा अगर कल्पना चावलाही झाली असते लोकांचे अश्रू पुसण्यासाठी पण तू मला साधं मन भरून रडूही दिलं नाहीस साधं मन भरून रडू दिलं नाही सगळं आई सोडतो विषय कारण माझं मन तुला कधी कळलंच नाही आणि आई होणं तुला कधी जमलंच नाही मी किती प्रयत्न केले तुला या जगात येण्यासाठी आता का रडतेस जेव्हा मी या जगातच नाही आता का रडते जेव्हा मी या जगातच उरले नाही अगं आई सोडतो विषय कारण माझं मन तुला कधी कळलंच नाही आई होणं तुला कधी जमलंच नाही आई होणं तुला कधी जमलंच नाही धन्यवाद